नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूयात. आ, मार्केटमध्ये बँक निफ्टीची आज क्रेझी एक्सपायरी झाली. जवळपास आपण काय म्हणू शकतो, सकाळच्या सत्रात मस्तपैकी पडलेला सकाळच्या लेवलला, त्याच्यानंतर साईडवेज झाला आणि त्याच्यानंतर ही थोडीफार एक कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली. परंतु सत्तेचाळीस सहाशेच्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतला आणि मार्केट परत सत्तेचाळीस हजार आठशेच्या वरती क्लोज होण्यात यशस्वी राहिलं. तुम्ही म्हणाल सर आता ही एवढी कॅन्डल झाली, आता सेलिंग नंतर डेफिनेटली एवढी बाउन्स बॅक का झालं मार्केट परत विरुद्ध दिशेने? ठीक आहे, ऑलरेडी सकाळी आम्ही ट्रेड घेतला, परत हा जवळपास ट्रॅप होता का? डेफिनेटली होता. आता ऑन the other hand जर निफ्टी बघितला तर निफ्टीचा आज मुवमेंट कशी होती बघा. निफ्टी अशी आहे, बँक निफ्टी अशी आहे. म्हणजे थोडक्यात काय, निफ्टी जी आहे ती जवळपास मार्केट वरच्या दिशेने खेचतंय, क्लिअर कट बघायला मिळतं. मी काही म्हट कालही म्हटलं होतं, एक तर बँक निफ्टी निफ्टीला खेचेल किंवा निफ्टी बँक निफ्टीला खेचेल. सुरुवातीच्या सत्राला निफ्टी सुद्धा पूर्ण फ्लॅट होतं, हे लक्षात असू द्या, परंतु निफ्टी होल्ड करत होता. आणि तुम्ही मला सांगा, निफ्टी आणि बँक निफ्टी या दोघांमध्ये जर आपण कॅच केलं तर कोण स्ट्रॉंग आहे? निफ्टी स्ट्रॉंग आहे बँक निफ्टीपेक्षा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता निफ्टी स्ट्रॉंग असेल तर विचार करा, तर निफ्टीने जर थोडाफार मूड थोडाफार आपला पकडला बा, हा मला खेचायचं वरती मार्केट, तर तुम्ही मला सांगा काय होणार आहे? बँक निफ्टीला पण मानावं लागणार आहे ना, तोच विषय झालेला आहे. ठीक आहे, उद्यासाठीचा अनालिसिस. आणि उद्या काय असणार आहे? निफ्टीची एक्सपायरी. सो निफ्टीची एक्सपायरी आपल्याला ट्रेंडिंग बघायला मिळू शकते का? खरं सांगायचं असेल तर आपल्याला बघायला मिळू शकते. येस, चांगली ट्रेंडिंग बघायला मिळू शकते. ग्रेट. ठीक आहे, मग जवळपास काय निफ्टी परत बावीस सातशे किंवा बावीस आठशे, मग जवळपास निफ्टीचे जर मोठे रिजेक्शन झोन जर तुम्ही पाहिले तर आधी ऑल टाइम हायचा लेवल आहे, त्याच्या पाठोपाठ जर रेंज म्हटलं तर बावीस सातशेची आहे. तर आता करंटमध्ये बावीस सातशेच्या वरती निफ्टी काय झालंय, क्लोज झालेला आहे. हे परफेक्ट गोष्ट आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर सपोर्ट रेंज कोणती असणार आहे आजचा दिवसाचा? बावीस पाचशे हा एक जवळपास काय म्हणू शकतो, एक परफेक्ट सपोर्ट असणार आहे निफ्टीसाठी, हे लक्षात घ्या. आणि जर निफ्टी आता करंटमध्ये बावीस सहाशेच्या वरती टिकले तर बावीस सहाशे सुद्धा निफ्टीसाठी एक चांगलं सपोर्ट रेंज म्हणून काम करणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता वरच्या ज्या काही रेंजेस आपण मार्क करायचे करायचे असेल तर डेफिनेटली ह्याच्यावरती ही एक लेवल मार्क करेन, ह्याच्यावरती मार्केट जाताना ही एक लेवल मार्क करूया. हे दोन लेवल्स आपल्या परफेक्ट झालेले आहेत. ठीक आहे, ह्याच्या खाली येताना आपण थोडंफार ही एक रेंज आहे ही आपण ऍड करून बघूया, आणि ह्याच्या खालच्या रेंजेस आहेत ही एक लेवल आणि त्याच्या खाली ही एक लेवल. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर आता मार्केट जे आहे थोडंफार निफ्टीवरती खेचण्याचा प्रयत्न करते, यशस्वी होईल का, हे आपल्याला उद्या समजणार आहे. निफ्टी उद्या गॅप अप ओपन झालं, सरळ सांगतोय पहिलं होल्ड करू द्या. कशावरती? बावीस हजार सहाशे पन्नास ची लेवल पकडा. जर एकदम पन्नास पॉईंट गॅप अप झाला, पण शंभर पॉईंट झाला बावीस सातशेच्या आसपास, तर ही रेंज कुठेतरी होल्ड करू द्या. पहिली पाच मिनिटाची कॅन्डल होल्ड करून निघत असेल ना बिंदास बावीस सातशे पन्नास बावीस सातशे, कारण उद्या मार्केट हा मार्क कॅच करू शकतो ऑल टाइम हायची लेवल परत एकदा. कोण? निफ्टी. जर निफ्टी काय म्हणू शकतो तेजीत असला तर, किंवा आपण म्हणू शकतो गॅप ओपन झालं तर हा विषय होईल. परंतु जर गॅप ओपनच झालं या रेंजच्या आसपास आणि टिकलं नाही, सरळ खाली येत असेल तर डेफिनेटली काय करू शकता, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, जर होल्ड करत असेल सरळ खाली असेल तर डेफिनेटली या पुलबॅकमध्ये तुम्ही काय करू शकता, पुट ऑप्शन जो आहे पुट ऑप्शन तुम्ही बाय करू शकता, हे लक्षात घ्या. आणि पुट ऑप्शन बाय करून खालच्या दिशेने थोडाफार एक जास्त नाही पंचवीस किंवा तीस एक पॉईंटचा तरी प्रॉफिट तुम्ही खालच्या दिशेने एक घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. परंतु मार्केट पूर्ण कुठे सेल करायचं, सेलिंगचा विषय तुम्हाला सांगतो. हा जो पॅच आहे ना तो बावीस हजार पाचशे पन्नास ते बावीस हजार सहाशे हा पन्नास पॉईंटचा पॅच आहे. या पॅचच्या खाली जर मार्केट टिकलं तर तुम्ही पुट जो आहे हा बिंदास तुम्ही बाय करू शकता, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल सर बिंदास का पुट आपण बाय करू शकतो, याच्या पाठचं कारण काय? कारण असं आहे, एकदा दोनदा तीनदा चारदा एवढा वेळ मार्केट इथे उचलण्याचा प्रयत्न करतात. आता कोण उचलण्याचा प्रयत्न करतात मार्केट इथे? ऑब्व्हियसली बरोबर उत्तर आहे तुमचं, काय म्हणताय? बायर्स. कोण? बायर्स. बघा ना उचलण्याचा प्रयत्न आहे, आहे का? जर राहिला ना या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट, तुम्ही विचार करा तर डेफिनेटली आपण काय म्हणू शकतो, ही जी रेंज आहे या रेंजमध्ये इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला, इथे केला, इथे केला, तीनदा होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, तीनदा अपयशी ठरते मार्केट. काय होणार आहे? रिजेक्शन झोन, डेफिनेटली अपयश येणार आहेत बायर्सला. सो मार्केट काय याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली परत एकदा बावीस पाचशेचा लेवल एक टेस्ट करताना करायला येऊ शकते किंवा ही रेंज तुटू सुद्धा शकते. त्यामुळे थोडाफार का एक व्यवस्थितरित्या जे आहे ह्याच्या खाली टिकला तर तुम्ही ट्रेड घेऊ शकता. आणि त्याचबरोबर एक फिफ्टी मुव्हिंग जो ॲव्हरेज आहे आपला, जो आपला टेक्निकल की मुव्हिंग ॲव्हरेज आहे, इंडिकेटर जो आहे, हा ह्याच्या खाली सुद्धा मार्केट कुठेतरी होल्ड करेल, पण डेफिनेटली अजून तुम्हाला एक चांगलं प्रॉपर कन्फर्मेशन बघायला मिळते निफ्टीसाठीच. काय म्हणतोय? प्रॉपर कन्फर्मेशन बघायला मिळते. समजताय का निफ्टीसाठीचा उद्याचा ट्रेड सेटअप? परंतु एक लक्षात घ्या, जर या रेंजमध्ये राहिलं तर डेफिनेटली साईडवेज राहील, बावीस सहाशेच्या आसपास किंवा बावीस पाचशे पन्नासच्या आसपास. इथून खाली तर डेफिनेटली पुट बाय करून एवढं पहिला टार्गेट बुक करा, कारण ही एक मोठी पहिला सपोर्ट रेंज आहे. हे चेक तर मग अजून परत एकदा ट्रेड घेऊन खालचे प्रॉफिट बुक करण्याचा प्रयत्न डेफिनेटली करू शकता. पण मेन रेंज ब्रेक ब्रेकआउटची ही असणार आहे कोणती, बावीस हजार चारशे एक्क्याऐंशीच्या आसपास. ठीक आहे, आता जे पेड कोर्सेस असेल त्यांना या गोष्टी व्यवस्थित समजल्या असेल. जर तुम्ही व्यवस्थित अजून मार्केट बघितलं असाल, प्राइस ॲक्शन माहिती असेल माहित असेल तर समजलं असेल तुम्हाला कशी काय मुवमेंट येईल आणि का मी सांगतो त्याच्या खालच्या रेंजच्या खाली टिकलं तर, हे लक्षात असू द्या. समजलं निफ्टीसाठीचा उद्यासाठीचा ट्रेड सेटअप समजला असेल तर थेट उडी मारूयात कुठे, बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी आज ओपन कुठे झालं, या रेंजच्या आसपास साईडवेज ओपन झालं. झालं जो एक मोठा सपोर्ट होता अठ्ठेचाळीस हजारचा, त्याच्या खाली सेलिंग आली, लक्षात घ्या. मी म्हटलं होतं याच्या खाली टिकलं तर बिंदास सेल करा आणि ते झालंय. आणि जर बँक निफ्टी जर तुम्ही ओव्हरऑल बघायचं म्हटलं ना तर बँक निफ्टी कशी आहे बघा, बँक निफ्टी जर ओव्हरऑल बघायचं म्हटलं तर बँक निफ्टी करंटमध्ये तर ह्या रेंजमध्ये ट्रेड होते म्हणून लक्षात घ्या. आणि ही रेंज जी आहे ती कशी आहे, ही ओव्हरऑल म्हणायचं असेल तर ही एक साईडवेज रेंज आहे, हे लक्षात घ्या. आता या रेंजच्या बाहेर कुठेतरी पडणं गरजेचं आहे. पण आजचा एक निगेटिव्ह गोष्ट अशी आहे की अठ्ठेचाळीस हजारच्या खाली क्लोज दिलेला आहे बँक निफ्टीने, ही निगेटिव्ह गोष्ट आहे. परंतु जर उद्या निफ्टी तेजीत गेलं तर ही रेंज जी आहे अठ्ठेचाळीस हजारची ही बँक निफ्टीला परत एकदा काय कॉन्कर करावी लागेल. म्हणजे या रेंजच्या वरती बँक निफ्टीला होल्ड करणं गरजेचं आहे, टिकणं गरजेचं आहे. तर परत एकदा एक मस्त, कारण कसं आहे निफ्टी जर बघितलं तरी बँक निफ्टी बघितलं, Nifty bank all time high पासून खूप खाली आहे जर तुम्ही बघितलात तर, आणि निफ्टी जी आहे ऑल टाइम हायच्या आसपास आहे. मग जवळपास विकनेस जो आहे जो आपण म्हणू शकतो इथे आहे. ठीक आहे, त्याचबरोबर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपासच क्लोज दिलेला आहे कोणी, निफ्टी बँकने. सो होल्ड करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे अठ्ठेचाळीस हजारच्या वरती, कारण त्याच रेंजच्या आसपास आपला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर आहे. आता रेंजेस काढायचे असेल तर ह्या रेंजेस दोन काढून घ्या आणि खालच्या लेवलचे काढायचे असेल तर ही एक महत्वाची रेंज आपण काढून घ्या आणि ऍडव्हान्स मध्ये काढायची असेल तर ही एक काढून घ्या. ठीक आहे, या रेंजमध्ये आता करंट मध्ये आपल्याला बघायला मिळते निफ्टी बँक. आता वरचे टार्गेट्स काहीचे काहीसे आपल्याला सेट करायचे असेल तर हे थोडे मोठे किंवा छोटे मोठे आपण टार्गेट सेट करून घ्या आणि ह्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली ही एक रेंज बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, हे सुद्धा छोटी मोठी लेवल आहेत बरोबर, ह्याच्यामध्ये ही एक लेवल छोटीशी आहेच. त्याचबरोबर याच्यामध्ये सुद्धा लेवल आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, ती कोणती लेवल, ही एक लेवल बघायला मिळते, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्या खाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली ही एक लेवल. ओके, आता ट्रेंड लाईन जर म्हटला तर ट्रेंड लाईन करंट साठी तरी कशी असणार आहे, ट्रेंड लाईन करंट साठी जर म्हटला कालच्या पासून जर म्हणायची झाली ती कदाचित आपल्याला अशी बघायला मिळते, कदाचित काय डेफिनेटली आपल्याला अशीच बघायला मिळते निगेटिव्ह, पण ती सुद्धा ब्रेकआउट आज केलेली आहे, हे लक्षात घ्या. मग सध्या तरी आपण ट्रेंड लाईन कशी काढू शकतो, सध्याची ट्रेंड लाईन जी आहे ही आपली अशी असणार आहे जी व्यवस्थित पॉझिटिव्ह आहे, ज्याच्यावरती होल्ड करताना हे मार्केट बघायला मिळते. ओके, आता तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये बघा, आता लगेच टाईप केला तरी काय फरक पडत नाही. मार्केट जर ह्या रेंजमध्ये राहत असेल तर ही रेंज कसली असणार आहे, याच्या आधी पण बघितली आहे, ही आपली नो ट्रेडिंग झोन आहे, कारण ह्याच रेंजमध्ये मार्केट आहे, त्यामुळे ही आपली कुठली झोन आहे, no trading zone. No trading zone मध्ये ही रेंज साईडवेज आहे, ट्रॅपी झोन आहे. आणि ट्रॅपी झोनला कसा ट्रेड करायचा असतो, sell high buy low, sell high आणि बाय लो, हे लक्षात, म्हणजे लोला बाय करायचं आणि सेल जे आहे हायला करायचंय, हे लक्षात घ्या. लो म्हणजे काय, हाय म्हणजे काय, सपोर्ट आणि रिजेक्शन, सिंपल गोष्ट आहे भावांनो, सिंपल गोष्ट आहे, फक्त तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ते होल्ड करण्याचा प्रयत्न करते, होल्ड झालं आणि अठ्ठेचाळीस हजारच्या वरती टिकलं तर थेट ताकद अठ्ठेचाळीस शंभर, अठ्ठेचाळीस दोनशे, दोनशे पॉईंट तुम्हाला आरामात कुठेच गेले नाही तर परत मार्केट ह्या रेंजच्या आसपास परत टच करायला येणारच आहे इथे, हे लक्षात, कारण ह्या रेंजच्या आसपास एकदा दोनदा तीनदा तीन वेळा तोडण्याचा प्रयत्न केला, मग सेलिंग आली. आता कुठेतरी परत ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल, कोणती, अठ्ठेचाळीस हजार दोनशे, जे काही दिवस पाचशे या रेंजच्या आसपास मार्केट होतं, हे लक्षात घ्या. परंतु जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली आपण लगेच सेल करू शकतो का नाही, पहिली ही ट्रेंड लाईन तुटू दे, त्याचबरोबर ही सपोर्ट तुटू दे, जवळपास सत्तेचाळीस आठशेच्या खाली मार्केट पहिले होल्ड करू देत. दुसरी गोष्ट, ही ट्रेंड लाईन तुटू दे, बिंदास परत पुट बाय करा, हे खालचे टार्गेट तुम्हाला बघायला मिळणारच आहेत, हे लक्षात घ्या. गॅप अप झालं तर काय होल्ड करणं गरजेचं आहे अठ्ठेचाळीस हजारच्या वरती. पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, होल्ड करून जात असेल तर बिंदास्त बाय करू शकता. लेवल ब्रेकआउट आहे, चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळेल. थोडक्यात काय, जी सेलिंग आली आहे थोडीफार ती भरण्याचा प्रयत्न निफ्टी बँक करू शकते, हे लक्षात असू द्या.
समजलंय का? सरळ साधं सोपं अनालिसिस निफ्टी आणि निफ्टी बँकचं उद्यासाठीचं निफ्टीसाठीचे स्पेशल एक्सपायरी डे ऑकेजन वरती simple option buying, option selling, simple levels समजल्यात का? समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनल subscribe. मी तुमच्याशी सगळं कमिटेड आहे, तुम्ही कमिटेड व्हा. सबस्क्राईब, लाईक, शेअर जास्तीत जास्त करा, प्रश्न विचारा जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये. त्याचबरोबर अजून काही गोष्टी असेल तर टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करू शकता, तिथे पूर्ण मार्केट मार्केटची तुम्ही माझ्याशी टचमध्ये राहू शकता. इथे तुमच्या आता मी रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.